अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. आपण सगळेजण थाटामाटामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरी कशी आणावी, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती निवडताना ती कशी असावी, कशी असू नये, कोणते नियम पाळावेत मूर्ती घरी आणताना, याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. अतिशय म्हणजे महत्त्वाची माहिती आहे. म्हणजे या चुका ज्या आहेत ना त्या बरेच जण करत असतात आणि त्यामुळे आपल्याला दोष लागतात, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, अतिशय साध्या सोप्या गोष्टी असतात, परंतु आपल्याला त्या लक्षात येत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला आपण त्यांची सेवा तर करतो पण सेवेपेक्षा जास्त आपण चुका करत असतो आणि त्यामुळे आपल्याला सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या की गणपती बाप्पांची मूर्ती निवडताना ती कशी असावी. बऱ्याच जणांनी मूर्ती बुक करून ठेवलेली असेल सुद्धा, पण तरीही मी तुम्हाला एकदा सांगेल की गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी. मूर्ती ही बाप्पांच्या रूपातच असावी, म्हणजेच गणपती बाप्पांच्या रूपातच असावी. कारण की काही काही जण मूर्ती भगवान कृष्णांच्या रूपात किंवा भगवान विष्णूंच्या रूपात असते किंवा भगवान शंकरांच्या रूपात असते आणि ती मूर्ती बुक करतात किंवा ती मूर्ती घरी घेऊन येतात आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा करतात आणि जेव्हा विसर्जन आपण करतो ना तेव्हा ती मूर्ती ते विसर्जन करत असतात. तर अशामुळे काय होतं माहिती आहे का, म्हणजे अशी मूर्ती बसवायला काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु जेव्हा आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणतो, बसवतो आणि जेव्हा ती विसर्जन करतो ना, त्याचबरोबर आपण भगवान कृष्णांना सुद्धा, जर भगवान कृष्णांची मूर्ती असेल म्हणजे भगवान कृष्णांच्या रूपात जर गणपती बाप्पा असतील, गणपती बाप्पाबरोबरच भगवान कृष्णांना सुद्धा आपण विसर्जन करत असतो. भगवान शंकरांची मूर्ती असेल तर भगवान शंकरांना. म्हणून आपल्याला आपल्याकडनं ही सगळ्यात मोठी चुकी होते आणि त्याचे दोष आपल्याला लागत असतात. लक्षात घ्या, आपल्याला बाप्पांच्या रूपातच मूर्ती आणायची आहे घरी आणि आपल्याला गणपती बाप्पांनाच विसर्जन करायचं असतं जेव्हा आपण विसर्जन करत असतो तेव्हा. म्हणून या चुका आपल्याकडनं घडायला नको. त्या त्याचप्रमाणे बघा, मूर्ती गरुडावर बसलेली असते, म्हणजे बाप्पा गरुडावर बसलेले असतात किंवा मोरावर बसलेले असतात, अशी सुद्धा मूर्ती तुम्ही चुकूनही घेऊ नका. कारण पुन्हा मी तेच सांगेल की आपण गरुडाला विसर्जन करतो किंवा मोरा मोरावर जर मूर्ती बसलेली असेल तर बाप्पांसोबत आपण मोराला सुद्धा विसर्जन करत असतो. म्हणजे या ज्या काही चुका आहेत त्या आपल्याकडनं घडत असतात. म्हणून मूर्ती निवडताना ही अतिशय साधी, मांडी घालून बसलेला अगदी व्यवस्थितपणे मूर्ती बघून निवडावी. त्याचे हात, पाय, हाताची बोटे, डोळे वगैरे सगळं व्यवस्थित बघून मग मूर्ती निवडावी. कारण की कधी कधी असं होतं की आपण मूर्ती निवडतो आणि घरी आल्यावर समजतं की त्याच्या हाताची बोटे तुटलेली आहेत किंवा एक हात खंडित झालेला आहे. मग त्यानंतर आपल्याला खूप म्हणजे त्रास होतो त्या गोष्टीचा. म्हणून आधीच मूर्ती व्यवस्थित बघून निवडावी आणि मग ती घरी आणून त्याची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकतो. तर आता बघा, गणपती बाप्पांची मूर्ती जेव्हा आपण दुकानातून तुम्ही निवडणार, ती उचलणार, त्या जागेवर तुम्हाला तांदूळ ठेवायचे असतात. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही जेव्हा घ्यायला जाल ना, तेव्हा ती मूर्ती जेव्हा तुम्ही उचलाल दुकानातून, ज्या जागेवरून तुम्ही ती मूर्ती उचलाल त्या जागेवर तुम्हाला अक्षदा ठेवायच्या असतात, कारण की अक्षदा या अखंड असतात. आणि त्यानंतर बाप्पांची मूर्ती उचलायची आणि तुम्हाला घरी आणायची असते. घरी आणताना नेहमी मूर्ती झाकून आणायची असते. मूर्तीवर लाल कपडा तुम्हाला टाकायचा असतो आणि मूर्ती तुम्हाला झाकून आणायची असते आणि त्यांचं नामस्मरण करत करत अगदी जल्लोषात मूर्ती घरी आणायची असते. झाकून का आणायची असते बघा, काही काही आता बरेच मूर्त्या सुंदर सुंदर असतात आणि बरेच जण बघतात, म्हणजे बघा माणसांची काही वाईट नजर मूर्तीला लागत नाही, परंतु बघा आपल्या मनाचं एक समाधान असतं किंवा कोणत्याही गोष्टी कोण किंवा कोणतीही नकारात्मकता किंवा वाईट बाधा म्हणजे लागू नये म्हणून किंवा कोणाची वाईट नजर लागू नये हा त्यामागचा भाव असतो, म्हणून मूर्ती ही झाकून आणायची असते. त्यानंतर मूर्ती घरी आणल्यावर आता ज्या ज्यांच्या हातात मूर्ती आहे त्याने चपला पायात घालायच्या नसतात, लक्षात घ्या. त्याने अनवाणी आणायची असते आणि डोक्यात टोपी असावी लागते. त्यानंतर मूर्ती जेव्हा तुम्ही घरी आणाल तेव्हा मूर्ती घरी आणल्यावर तुम्हाला दरवाजात उभं राहायचं आहे आणि आणि घरातील स्त्रीने गणपती बाप्पांच्या मूर्तीचं औक्षण करायचं आहे, त्यांना हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे, त्यांना धूपदीपाने ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या हातात मूर्ती आहे, ज्या पुरुषाच्या हातात मूर्ती आहे त्यांनासुद्धा त्यांचंसुद्धा तुम्हाला औक्षण करायचं आहे. सगळ्यात आधी त्यांच्या पायावर पाणी टाकायचं आहे आणि त्यांनासुद्धा कुंकू लावायचं आहे, अक्षदा लावायचे आहे आणि त्यांचं तुम्हाला औक्षण करायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर मूर्ती घरात आणावी आणि ती तुम्हाला व्यवस्थित ठिकाणी एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवायची असते. त्यानंतर तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची आहे. प्राणप्रतिष्ठेचा शुभ मुहूर्त कोणता आहे तर अकरा सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. याबद्दल माहिती दिलेली आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तर अशापर्यंत तुम्हाला उद्या बाप्पांची मूर्ती निवडून आणायची आहे व्यवस्थितपणे आणि आणताना तुम्हाला या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, लक्षात घ्या. म्हणजे या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या खूप बारीक बारीक आहेत आणि त्या आपल्याकडनं सहज आपण त्या चुका करत करून जातो, पण त्यांचे दोष आपल्याला लागतात. म्हणून मला तुमच्यासोबत ही माहिती शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.